नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता शिर्डी मतदारसंघातील एकुर्क या गावामध्ये आहोत. या गावाची लोकसंख्या मोठी आहे, गाव मोठं आहे आणि वारी विधानसभेच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण 10व्या प्रोग्राममध्ये आहोत. येथील नागरिकांच्या आपण गप्पा मारणार आहोत. येणाऱ्या 2024चा आमदार कोण, इथे जनतेचा कौल कोणाकडे आणि कोण होणार या विधानसभेचा आमदार, बघूया. चला तर या नागरिकांशी मारूया गप्पा. आपण सुरुवात करूया. एक ज्येष्ठ काका आहेत. काका, सध्या विधानसभेची वारी कार्यक्रम चाललाय, काय वातावरण सध्या तुमच्या गावामध्ये, काय सांगाल?
आमच्या गावात Vikhe Patil होणार.
काय विखे पाटलांचंच काय वातावरण आहे?
हे आम्हाला त्यांच्याशिवाय पर्यायच नाही ना, पर्याय नाही म्हणजे त्यांचे कामं खूप चांगले आहे आमच्याकडे, आमच्या एरियामध्ये.
काय सांगाल दादा?
आमचं तेच म्हणणं आहे, विखे पाटलाचं काम जास्त आहे तेवढंच.
सर, काय वातावरण आहे गावात, काय सांगाल नेमकं?
Vikhe Patil काम बोलतं, कामाचं विजन आहे त्यांच्याकडे.
काही ज्येष्ठ आपल्याबरोबर आहेत. काय काय वातावरण आहे, काय सांगाल नेमकं?
नामदार राधाकृष्णजी Vikhe Patil साहेब, त्यांचं भरपूर काम आहे या मतदारसंघामध्ये. ते भावी मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार सुद्धा आहेत, त्यामुळं त्यांना मुख्यमंत्रीपदी पाहायचं आहे आम्हाला, त्यामुळं आम्ही फक्त Vikhe Patil साहेब.
विखे पाटलांचंच वातावरण, काही विषय नाही.
Vikhe Patil का? अनेक लोक आता उभे आहेत, 7 जण उभे आहेत नेमकं.
दूरदृष्टी आहे, समाजभिमुख कामं आहेत त्यांचे, सामाजिक कामं खूप चांगले आहेत. निर्णय घ्यायला शेतकरी हिताचे निर्णय, लोकांच्या हिताचे निर्णय.
गावात काय काम आहे नेमकं अजून काय सांगू शकता तुम्ही गावात?
जे काही काम आहे ते सगळे विखे पाटलांचे. जे काही दिसतंय गावाची जी प्रगती पूर्ण विखे पाटलांनीच केलेली. म्हणजे असं कुठलंही काम नाही की बाबा एखाद्या कुटुंबात म्हणजे आपल्या शासकीय योजनांच्या पलीकडे जरी काही अडचण आली तरी ते 24 तास उपलब्ध असतात, त्यांची यंत्रणा असती. एक वेगळ्या पद्धतीने एक पालकत्व त्यांनी शिर्डी मतदारसंघाचं घेतलेलं आहे. त्यांनी कधी असा आपला दुसरा किंवा जातीभेद कधी मतदारसंघात केलेला नाही, त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
नक्कीच. तुम्ही अनेक वर्षापासून मतदान करतात, यंदा काय वाटतं, काय सांगाल?
यंदा विखे पाटीलच.
काय कारण नेमकं विखे Patil?
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी विखे पाटलांशिवाय आम्हाला काही दुसरा पर्याय दिसत नाही. आणि Vikhe Patil म्हणजे शेतकरी भिमुख निर्णय घेणारा माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सोडू शकत नाही आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
काही लोक वेगळ्या पक्षाकडून उभे आहेत, समजा काही अपक्ष आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचे आमच्या याच्या अगोदर कधी ओळख नव्हती, आम्ही त्यांना पाहिलेलं नव्हतं, त्यांचं काही कामही आम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा विचारही करू शकत नाही.
निलेश सर, तुमचं कोपरगावमध्ये मतदान आहे, पण सध्या तुमचं सगळं दिवसभर राहत्यामध्ये असतात.
हां, राहत्यामध्ये असतात.
काय वाटतं नेमकं, काय सांगता?
नाही, Vikhe Patilच आहे, कारण व्यावसायिकदृष्ट्या पण बऱ्याच लोकांना ते मदत करत असतात. बाकीच्या पण गोष्टी असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल त्यांच्याकडे गेला तर ते सॉल्व्ह करून देतात. म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या तर Vikhe Patilच बेस्ट आहे. बाकी शेतीशी तर माझा जास्त संबंध नाही, पण गावामध्ये सगळे म्हणताय आणि खरंच साहेबांशिवाय पर्याय नाही.
नक्कीच आपलं युवक आहेत, एक युवक म्हणून आपण मतदान करतात, काय काय वाटतं नेमकं यंदाचं वातावरण कसं काय सांग?
नाही, यंदाचं वातावरण म्हणजे दर पंचवार्षिकला जे मतदान असतं, गाव सगळं विखे साहेबांकडूनच असतं आणि ह्या वेळेस पण त्यांनाच मतदान राहील.
कामं मग ते देवीच्या मंडपाला मोठे योगदान केलं त्यांनी, मानले मोठले हे केलं ते केलं. हां,
बाकीचे विरोधात काही लोक उभे आहेत, अपक्ष उभे आहेत, त्यांचं काय गावात?
त्यांचं काय काही नाही, त्यांचं काय कुठे काय त्यांचं वरदान वरदानच नाही त्यांचं काही, त्यांचं कुठं वरदान आहे काय?
आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये गेल्या 35 वर्षापासून सन्माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे आणि या मतदारसंघामधल्या ज्या उणिवा असतील त्या उणिवा दूर करण्याचं काम अविरतपणे करत आहे. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शासनातर्फे महसूल मंत्रिपदाचा कार्यकाळ आत्तापर्यंत सर्वाधिक लोकप्रिय राहिलेला आहे. त्यांच्या वतीनं जे निर्णय घेण्यात आले ते भगीरथ निर्णय असून अविभाज्य घटक हे जनतेच्या बनलेले आहे. आणि विशेष आमच्या एकुरके ग्रामस्थांच्या वतीनं बोलायचं जर ठरलंच तर गेल्या अनेक वर्षाच्या सत्तांतराच्या काळामध्ये नामदार साहेबांच्या वतीनं गावामध्ये अनेक विकास कामं, मूलभूत गरजा पूर्ण करण्याचं काम नामदार साहेबांच्या वतीनं व त्यांच्या पूर्ण जनसेवा परिवाराच्या वतीनं करण्यात येत आहे.
निश्चितच गेल्या काही वर्षापासून विखे साहेबच आपल्या इकडं निवडून येत आहे. यावर्षी पण आपण त्यांनाच मतदान करणार.
या बाजूनी त्या बाजूनी, याला मतदान त्याला मतदान, मात्र येणारी 20 तारीख ठरवणार आहे गाव कोणाच्या बाजूनी मतदान कोणाला करणार आणि मतदार राजा ठरवेल या विधानसभेचा आमदार.